Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, आम्ही जे आता व्हिडिओ टाकतो आहे ते आता इथनं पुढं जे अधिकारी काम करतायत त्यांचंही आम्ही नाव घ्यायला सुरुवात केली आहे आणि जे काम करत नाही आहेत किंवा जे काही चुकीच्या पद्धतीने काम करतायत त्यांचंही मी नाव घेत आहे आता सध्या. तर मित्रांनो, आता मी साधारणतः जानेवारीच्या सुरुवातीला साधारणतः मी जे आरोग्य विभाग आहे महानगरपालिका, त्या संदर्भात पुण्यामधले जे काही डॉक्टर्स आहेत तर त्यांचा एक बाईट टाकलं होता, ते तुम्ही इकडे बघा. हे सुद्धा यूट्यूबचं तुम्ही लक्षात ठेवा, इथे यूट्यूबला इथे बघा बटन दिसतंय वर, तर ते बघत जावा. तिथं काय काय तुमचे मागचे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात, म्हणजे तुम्हाला त्याचा संदर्भ लक्षात येतो मी काय सांगतोय किंवा कुठल्या प्रकारचा आत्ता व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, परत एकदा जरी डॉक्टरांचं असलं तरी आजचा विषय हा बांधकाम विभागाशी संबंधित आहे, तर ते तुम्हाला कळेलच की सा मी म्हटलं त्याप्रमाणे जानेवारीला जानेवारीला आम्ही डॉक्टर म्हणजे डॉक्टरांच्या जे काय आमच्याकडे तक्रारी येतात मित्रांनो, आमच्याकडं चॅनलला आमच्या खूप तक्रारीसुद्धा येत असतात आणि टी व्ही टेनचं काम हे पुराव्यानिशी असतं, त्यामुळं आम्ही तुमचं नावसुद्धा गुप्त ठेवतो, पण त्यांच्यावर कारवाई व्हावी ह्या दृष्टिकोनातून त्या संबंधित अधिकाऱ्याकडं ती तक्रार नाव न सांगता पोहोचवतो आणि त्याबरोबर लोकांनासुद्धा कळावं की कशा प्रकारची तक्रार आहे. त्यामुळं आमच्या ह्या बाईटसुद्धा तुम्ही प्लीज शेवटपर्यंत मन लावून बघत जावा. तुमच्याही ह्या कुठल्याही विषयासंदर्भात तक्रारी असेल तर आमचा खाली नंबरही असतो, त्याच्यावर आम्हाला कळवत जावा आणि ह्या जुन्या बाईटसुद्धा बघत जावा मित्रांनो, त्या तिथंच आहेत. तर आता मी जे सांगितलं की जानेवारीला आम्ही डॉक्टरांच्या जे काय आमच्याकडे तक्रारी येतात, ॲक्च्युली त्या डॉक्टरांची तक्रारी ही होती की हे जे ऑपरेशन्स करतात तर हे विनाकारण करतात आणि कळत न कळत हे नागरिकांच्या जीवाशी म्हणजे शरीराशी आणि त्यांच्या म्हणजे पैशाशी सुद्धा ते खेळतात, तर हे दोन्ही चुकीचं आहे. तर ह्या संदर्भात एक तक्रार आम्हाला अशीही आली होती की हे डॉक्टर जे आहेत ह्यांचा दवाखाना खूप मोठा असूनसुद्धा पुढे शेड करा, मागे शेड करा, टेरेसवर शेड करा आणि तिथेसुद्धा ते ऑपरेशन बिपरेशन या शेडमध्ये सुद्धा होत असतात, अशाही आमच्याकडे काही तक्रारी आल्या. त्यातलीच एक तक्रार आमच्याकडं आलेली असताना त्याचा पाठपुरवठा केला असताना साधारणतः फेब्रुवारीला नोटीस पाठवण्यात आली आणि त्याचं उत्तर मार्चमध्ये, फेब्रुवारी मार्च म्हणजे दुसऱ्या महिन्यातच त्याचं उत्तर आलं. ते उत्तरही मी तुम्हाला इकडे दाखवत आहे. तर मित्रांनो, ही कशी उत्तरं देतात बघा आणि हे लोकांना गृहीत धरतात आणि याचं म्हणजे अनधिकृत असेल नसेल ते आम्ही ठरवणार नाही, अधिकारी ठरवतील. पण मित्रांनो, मी तुम्हाला मुद्दा मी सांगतो की नोटीस पाठवली कधी, फेब्रुवारीमध्ये पाठवली. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे संपला आहे आणि आता जून सुरू झालेला आहे, तरीही परत तिथे कारवाई झालेली नाही. आणि मित्रांनो, मुद्दा मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की या कामावरचे जे कनिष्ठ अभियंता आहेत पंकज दोंदे, पंकज दोंदे साहेब आहेत आणि उप अभियंता जे आहेत ते अजित सुर्वे साहेब आहेत. अजित सुर्वे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात, पण खालची लोकं परत ते सगळं त्यांच्याकडे दिलेलं काम करतातच असं नाही. त्यातले एक आहेत पंकज दोंदे साहेब. तर ह्यांनी नोटीस फक्त पाठवली आणि त्यानंतर तिकडे कानाडोळा गेला. पूर्ण इलेक्शन ड्युटीच्या वेळीसुद्धा हे ते काम करू शकले असते, पण इलेक्शन ड्युटीच्या नावावर हे सव जवळजवळ दोन महिने हे अगदी ऑफिसलासुद्धा मला कधी भेटलेलं नाही. माझा फॉलोअप जवळजवळ रोजचा असतो. त्याचबरोबर दुसरं मी एक नाव मुद्दाम कनिष्ठ अभियंताचं घेतो त्याच विभागाचं, हे झोन क्रमांक एक बद्दल बोलतोय मी मित्रांनो. तर विष्णू तौर, हे विष्णू तौरसुद्धा दुसऱ्या वॉर्डचे कनिष्ठ अभियंता आहेत आणि त्यांनी मात्र तिथं मित्रांनो तुमचा आता तुम्हाला माहिती आहे की पुण्यामध्ये एक ॲक्सिडेंट झाला आणि ते अगरवाल वगैरे केस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पोर्शे कार वगैरे सगळं माहिती आहे, आपण स्वतः त्याची बाईट टाकलेली आहे. तर त्या संदर्भात सगळ्या पबवर कारवाई झाल्या होत्या. मी मुद्दाम का सांगतोय प पबवर हे आत्ता कारवाई झाल्या, महानगरपालिकेला आत्ता जाग आली, पण विष्णू तौर यांच्या अंडर एलरो म्हणून त्याच विभागामध्ये, म्हणजे आत्ता जे मी डॉक्टरांच्या संदर्भात बोलतोय हे साधारणतः चंदननगरच्या विभागामध्ये, चंदननगर असू दे, कल्याणी नगर असू दे, ह्या इथलं ते दवाखान्याचं मी तुम्हाला सांगितलं नोटीसबद्दल मी जे बोलतोय आत्ता ह्या एरियामध्ये, तर त्याच एरियामध्ये कल्याणी नगरमध्ये एलरो नावाचं टेरेसवर एक पब सदृष्ट हॉ हॉटेल चालत होतं. तर त्याच्यावर विष्णू तौर साहेबांनी तीनदा कारवाई केलेली आहे, तीनदा का दोनदा का तीनदा, आणि तरीसुद्धा ते परत धडाक्यात चालू असतंय. हे खूप मागची गोष्ट आहे मित्रांनो, त्याच्यावर पेपरला सुद्धा आलेले आहे. त्याच्यासाठी एक व्यक्ती अगदी उपोषणाला बसला होता, ती केस टी व्ही टेननं हातात घेतली आणि परत त्यांच्यावर कारवाई झाली. नुसती कारवाई नाही तर त्यांच्यावर Police कंप्लेंटसुद्धा दाखल केली आणि फॉलोअप केला. तर मी मुद्दाम हे सांगतो की एकाच विभागाचे म्हणजे सुर्वे साहेब जे आहेत त्यांच्याच अंडर हे दोन व्यक्ती आहेत, पंकज दोंदे आणि विष्णू तौर. पण विष्णू तौर साहेबांनी आपलं काम अगदी चोख बजावून त्यानंतर परत एकदा तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा त्यांच्यावर कारवाई होऊन ते एलरो हॉटेल आता पाडण्यात आलेलं आहे. त्यानंतर टी व्ही नाईननं सुद्धा ह्याची दखल घेतली होती आणि ती बातमी टी व्ही नाईनला सुद्धा आली होती. तर त्याच विभागाचे पंकज दोंदे मात्र काम करत नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्यांची सुद्धा पर्सनल तक्रार म्हणजे मीडियावर करण्यापेक्षा अगोदर त्यांच्या वरिष्ठांकडे केल्यानंतर त्यांची त्या विभागात त्या जागेवरनं बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी आलेत मंगेश गायकवाड साहेब. तर मंगेश मंगेश गायकवाड साहेब जे आहेत ना ते सुद्धा मला भेटले. मग तिथं आम्ही त्या जागेवर जाऊन सुद्धा मी म्हटलं की इथं कारवाई का होत नाही, तर त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलं की हे तर मी लगेच करतो वगैरे वगैरे. पण परत आज तक आहे तिथे ॲक्शन आणि ते कारवाई झालेली नाही मित्रांनो, आजपर्यंत म्हणतोय. ह्याच्या पुढे आता कारवाई ते कधी करतील, काय करतील, तर मी अगदी मंगे साहेबांची सुद्धा ते म्हणजे वरिष्ठांना माहिती असावं म्हणून तक्रार असं नाही, त्यांना त्याची कल्पना दिली आहे. ते परत त्यांचा फोन आला तर मला ते कामाला लागलेले आहेत आणि मी अशी आशा करतो की लवकर कारवाई होईल. कारवाई झाली की मित्रांनो त्याच्या व्हिडिओ आणि फोटोसहित मी तुमच्या पुढे परत येणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.